सकाळी उठून बाहेर आल्याच्यानंतर एवढं फ्रेश वाटतं ना, अशी झाडाची फुलं बघितल्यानंतर तर खूपच छान वाटतं. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मनीषा, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज बनवले होते मी मुगाचे डोसे, जे हिरवे मूग असतात ना त्याचे डोसे बनवले होते नाश्त्यासाठी. तर साईला पण खूप आवडतात, त्यामुळे मग असं अधूनमधून कधी बन बनवत असते मी. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि खूप छान बनतात हे डोसे. तर बघू शकता किती छान असं म्हणजे पल पलटतात पण खूप छान, एकदम असं म्हणजे चिकट तव्याला वगैरे चिटकत नाहीत, काहीच नाही. तर हे डोसे बनवायला बनवायची रेसिपी जर कोणाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच ही रेसिपी दाखवेल तुम्हाला. तर प्रणवसाठी डोसे बनवून घेतले. तर त्याचं काम असं असतं की काही करताना त्याला जवळ घेऊन असं बसलं पाहिजे. तर तो डोसे करताना चक्क माझ्यापाशी किचन ओट्यावर बसलेला आहे आणि त्याला खालून असं दिसत नाही ना, त्यासाठी त्याची धावपळ असते की मला वरती घेऊन बसव, पण तो शांत बसतो, त्याच्यामुळे मग थोडंसं वरती बसवते. माझं लक्ष असतं त्याच्याकडे, कारण की इकडे तिकडे बघताना तो पटकन कुठे पण हा म्हणजे काही पण भांडं पकडतो आणि वडायला बघतो. तर तेवढी काळजी घेऊन करावं लागतं. काही जरी काम करायचं असलं ना मग ते थोडंसं लक्ष देऊन करावं लागतं, त्याकडे पण लक्ष ठेवावं लागतं आणि कामाकडे पण लक्ष ठेवावं लागतं. दोन्ही गोष्टी लक्षात ठेवून करत गेलं की मग कामही आपोआप होतात. तर मग दोन डोसे करून घेतले मी त्याच्यासाठी नाश्त्यासाठी. मग आंघोळ घातले, त्याला तयार केलं आणि मग आमची खेळण्यासाठीची धडपड सुरू झाली. तर हे बघा, आमच्या डॉलला पण ते हेडफोन घालायला आवडतात, पण त्याला अजिबात आवडत नाही. काय एवढा घाटा सुटलाय पण तो अजिबात म्हणजे टोपी पण बांधायला आवडत नाही त्याला. आणि आता त्याचं चालू होतं मला टी व्हीपाशी बसायचं आहे, टी व्ही बस तिथे बसून टी व्ही बघायची आहे. आणि डॉल ही खुर्चीवर ठेवायची, खुर्ची डॉलसाठी आणलेली आहे, त्याच्यासाठी नाही आहे. ते खुर्चीवरती डॉल ठेवतं. आणि हो, ही त्याची डॉल नसून हा त्याचा कोको आहे. म्हणजे दोन डॉल आहेत, कोको आणि टोटो दोन्हींचे नाव आहेत. ते दिवसभर त्याच्यामध्येच मग्न असतो, कोको आणि टोको. त्याला अंजारतो गोंजारतो, त्याच्याशीच खेळत असतं दिवसभर. आणि म्हणजे एकदा पोट भरून खाऊ घातलं ना मग त्याचं त्याचं खेळणं चालू असतं. पण काम
पीदी पीदी दादाला पीदी.
त्याला हात काढ म्हणजे तोंडा हाणू दे म्हणते, कळलं का तुम्हाला?
हम्म.
साई मार नको.
आणि आता हे सर्व चालू आहे ते म्हणजे प्रतीक सकाळी आठ वाजता जेव्हा स्कूलमध्ये जातो तेव्हा हा झोपलेला असतो. तर ह्याला असं वाटतं की मला न सांगता हा कुठे जातो, मला न घेता हा कुठे जातो, त्यामुळे हे सर्व चाललेलं असतं. आणि म्हणजे त्याला तो लहान आहे म्हणून हा गप्प बसतो, पण हा इतका चिडतो ना त्याच्यावरती आल्याच्यानंतर एक तास दीड तास यांचं हेच चालू असतं. तर दोघांची मस्ती अशीच सुरू राहते. आणि यांना आता चला आता मस्ती झाली तर भूक तर लागलीच ना. तर आमचे दादू माऊली बनवत आहेत भाकरी खाण्यासाठी. हे त्यांचं रोजचंच काम आहे. मम्मी भाकरी बनवायला सुरुवात केली ना, त्यांना पण थोडंसं पीठ देऊन. आणि आजकाल म्हणजे लहान असताना आपणही असंच करत होतो, तर आता ही मुलंही असंच करतात. आणि चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.